नमस्कार, arohiskitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण घरात असलेल्या साहित्यापासून आलू टिक्की कशी बनवायची ते बघतोय. त्यासाठी इथं मी 4 उकडलेले बटाटे साल काढून घेतलेत. आता हे किसून घेऊयात. तुम्ही हे मॅशरने मॅश करून घेतलात तरी चालेल. इथं बघा बटाटे सगळे किसून झालेत. आता यामध्ये मसाले घालू. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धणेपूड, चवीनुसार मीठ घालूयात. आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतली ती 2 चमचे घालूयात. त्यानंतर 1 चमचा आमचूर पावडर, याऐवजी तुम्ही लिंबाचा रस वापरला तरी चालेल. त्यानंतर आवडीप्रमाणे कोथिंबीर घालून हे सगळे एकजीव करून घेऊ. इथं बघा मसाले सगळे एकजीव करून झालेत. आता यामध्ये 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ घालूयात आणि हे सगळं पुन्हा एकजीव करून घेऊ. तांदळाच्या पिठामुळे टिक्की कुरकुरीत होतात. जर तुमच्याजवळ तांदळाचं पीठ नसेल तर पोहे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊन ते घातलात तरी चालेल. इथं बघा सगळं एकजीव करून झालंय. आता यातून एक छोटा गोळा काढून घ्यायचा आणि त्याला हातावर फिरवत टिक्कीचा आकार द्यायचा. इथं बघा या पद्धतीने टिक्की बनवून घ्यायची आहे. आता बाकीच्या टिक्कीसुद्धा मी अशाच बनवून घेणार आहे. टिक्की बघा तयार झाल्यात. आता या तळून घेऊ. इथं पॅनमध्ये मी आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल मध्यम गरम झालंय. आता यामध्ये टिक्की सोडूयात. आता या मध्यम गॅसवर तळून घेऊयात. 2 ते 3 मिनिटातच बघा टिक्की तळून झाल्यात. आता ह्या उलटून घेऊ आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा 2 ते 3 मिनिटं तळून घेऊ. टिक्की तळत असताना गॅस मध्यमच ठेवायचा आहे. 2-3 मिनिटांनी चेक करूयात. इथं बघा दुसऱ्या बाजूने सुद्धा टिक्की तळून तयार झाल्यात. आता या काढून घेऊ. इथं बघा आलू टिक्की तयार झाले. लहान मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळच्या किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी आपण हे बनवू शकतो आणि घरात असलेल्या साहित्यापासून हे पटकन बनवता येतात. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.